परत जळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची माळ तुमच्या गळ्यात पडलेली, काय सांगाल?
जळगाव जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची पुन्हा धुरा मला मिळालेली आहे, पण अजून काही त्या गोष्टीचा दुजोरा आल्यानंतरच कामाला सुरुवात होणार आहे. आणि मला तरी असं वाटतं की जळगाव जिल्ह्याच्या इतिहासामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला मिळालेला आहे.
भाऊ, या पालकमंत्रीपदाबद्दलच्या अनेक चर्चा होत्या, भाजपच्या माणसांना पालकमंत्रीपद जाईल असं पण सांगितलं जात होतं. उशीर झाला मात्र भाऊ, यावेळेस पालकमंत्रीपद तुम्हालाच मिळालेलं आहे.
हे बघा, मी तर काय या गोष्टीचा कधीच उल्लेख केला नाही. आपण पाहिलं असेल की पालकमंत्री मी होईल किंवा पालकमंत्र्यामध्ये काय अडचणी आहेत. व शिंदे साहेबांवर सगळं आमचं डिपेंड होतं. त्यांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य, अशा पद्धतीचं कायम काम आपण करत आलेलो आहे. आणि त्यामुळे शिंदे साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि हे पालकमंत्रीपद मला दिलं आहे. पण या जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल, मागच्या 5 वर्ष मी पालकमंत्री होतो, पण आमदार किंवा खासदार किंवा संबंधित जे मंत्री होते त्यांच्याशी समन्वय साधूनच मी जिल्ह्याची कामं केली आणि त्याचीच फलश्रुती म्हणून मला आज हे पालकमंत्रीपद मिळालेलं आहे.
तो आपल्या शिंदे गटाचे जे 12 आमदार आहेत त्याच्यात दादा भुसे असतील, या लोकांना पालकमंत्रीपदापासून दूर राहावं लागतं यावेळेस.
निश्चितपणाने त्यांना पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं या विचाराचा मी आहे. कारण की शेवटी भरतशेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. पण आता शेवटी शिंदे साहेबांना आम्ही हे विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
कारण भाऊ, भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगलप्रभात लोढा असतील किंवा चंद्रकांत
नाही, त्यांनी त्यांचं काय केलं हे काही नाही, पण आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. तर ही गोष्ट आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहोत.
दादा, बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी ठेवलंय, तर पहिल्यांदाच गडचिरोलीचं मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमंत्रीपद ठेवलंय.
नाही, ते ठीक आहे. गडचिरोली हा त्यांचा या ठिकाणी चॅलेंजिंग विषय असावा असं मला वाटतं. त्याबद्दल आम्ही कोणी बोलणार पण नाही. पण आमचे जे 2 शिलेदार आहे यांना पालकमंत्रीपद का नाही हे तर निश्चितपणाने विचारलं पाहिजे.
सुषमा अंधारे म्हणताय बीडच्या पालकमंत्रीपदावरून की
मग अंधारे म्हणजे मग कोण येते अंधारे ग्रामपंचायत मेंबर.